तर आता आंघोळ वगैरे बाहेर करून झाली. आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला त्याच गेटअपमध्ये यावं लागतं ज्या गेटअपमध्ये आपण लग्न केलेलं. बट माझी जी पगडी होती ती मी काल मुंबईलाच ठेवली, कारण मला याची कल्पना नव्हती, त्यावरती मला कळालं. बट आता आहे त्या आउटफिटवरती, म्हणजे लग्नाच्याच, बट पगडी नाही माझ्याकडे. आता असंच आपण आता गृहप्रवेश करणार आहे.
जरीच्या सरीत
पडलं शिंदे.
दारातल्या रांगोळीला रोहिणीचा साज, युवराजरावांचं नाव घेते गोड दिवस आज.
चला चला चला.
कामांची सुरुवात होते श्री गणेशापासून, श्रींचे नाव घेते आजपासून.
या.
आता कसं नाव घेतलं?
घेतलं घेतलं घेतलं. आता इथं दुसरं घेतो. का अगं अगं अक्का दार का अडवलं?
काय म्हणायचं आम्ही?
थांब थांब, सोडते आत तुला.
तुझी पोरगी माझ्या पोराला देशील का? हा, माझ्या पोराला तुझी पोरगी देशील का?
झाल्यावर नक्की दे.
इकडे नाही विचारलं, इकडे विचारलं असतं.
मावशी वाशील तेल कशाला, पुढचा विचार आताच कशाला.
तरी पण आम्हाला पोरगी द्याल का?
पॅराशूट.
हा, बोला की.
अडवलं?
तुझी बायको काम सांगेल की
ते मला माहित नाही. अरे बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या, ऐकेल ऐकेल. होय. आईने सांगितलेलं काम ऐकशील का?
हो.
नाही ऐकलं तर?
नाही ऐकलं तर?
म्हण की मोबाईलवर मोबाईल सारखा हातात दिला तरच ऐकेल.
नाही नाही, तो आपली मन सगळं मी ऐकन असं म्हण.
हो, मी सगळं ऐकेन.
पहिलं वहिनीचं नाव घ्या लवकर.
बाहेरची हवा. हो, अगं मी उशीर करतोय.
यांना पटापटा साधं पद्धत करून घ्या पटापटा, वेळ होत नाही जायला.
साखरेचा एक एक दाणा फक्त.
ही वाढत आजच्या दिवस.
पोरांच्या पाटलीमध्ये.
हा नको, माहींचं डोकं फुटायचं.
थांबा की, नाव घ्यायचं राहिलं त्यांचं.
कुणाचं?
नाही.
नाही नाही.
नाही, थांबा की.
नाशिकची द्राक्षे, नागपूरची संत्री, प्रतीक्षा आजमाजून गृहमंत्री. नाही समजलं?
समजलं समजलं.
जरा जरा थांबा. तुमचं झालं का नाव? आहे बाकी अजून?
श्री विष्णूंच्या मस्तकावर सदैव असतो शेष, श्रींचे नाव घेते करते गृहप्रवेश.
वा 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 वा.
जरा मोबाईल द्या ना.
दोघांनी एक साथ उजवा पाय टाकून घरात या. फक्त त्यांनीच उजव्या पायानं बोला.
विशाल, ए थांबा 2 मिनिटं. ए विशाल, विशाल.
पायानं
विशाल, विशाल, विशाल.
उडवायची.
बरं, येऊ का?
मी पण येऊ का? मी पण येऊ का?
आता दोन्ही पाय रोना धरशीला.
लात मारा जोरात.
जोरात जोरात जोरात. ती वाली जोरात उडव, ती वाली जोरात उडव.
हे थांब ना.
आता हे भाऊजी आहे. त्याचा पण, त्याचा पण. ते दोन्ही पाण्याच्या बरोबर.
अरे कसलं उडवते मैदान पिक्चर बघून आले काय तू?
सरका अजून फुलं रोयना. उठू ती पाय त्याच्या. पाय चांगलं पाय उठू दोन्ही पाय. एक ह्याच्यात, एक त्याच्यात असं असं वर इकडं. अरे जा की पुढं. रोयना, तिचा चादर हातात, तिचा पदर वर पाच जणींनी.
काय चाललंय?
ती चार्जिंग लाव कशी
हळदी कुंकू केला असं तोंडात. पाच जणींनी.
थोडी एकदम थोडी.
निघाले की.
एसटी आहे.
वाकून दिसतंय.
आडवा तर की मग.
दिसतंय की दिसतंय. मावशी दिसतंय ना तुला?
खाली बस, खांद्या वाट टाक दोघांच्या.
आणि कुरूर करा.
हा बस बस.
आशा दिसलं वहिनी?
झाल तुला आता. तू हात जरा तसं घे.
आणि ते सगळं तुझ्या. हा बस.
सासू दिसते का माग?
हो दिसते की.
वा वा. जरा थांबा तसंच.
सासू नाही, जावाय जावाय.
थांबा तसंच.
घरात दोनदा पडलं.
दिले बाबा दिले. द्याच नसते ती. नाही, नाही, तुमची किती पैसे देते दिले आता तू.
थांब, खिसा आहे का बघ.
सुट्टे पाहिजे होतं मला पण. अरे
पालीला गेलो काय ते?
10,000 रुपये घे, 10,000 रुपये.
आईला मी
अहो मामा काय केलं?
तुला 100,
हा
तुला 500.
आओ मम्मा,
त्याला काय होते?
हे माझं सासर वाटायला लागलं आता. नोटाचा फरक बघा.
अरे तुला तिकडनं तिकडून
आई.
थांब.
जास्त येणार.
अच्छा.
इकडं आम्हाला सून का ह्यांना सून सांभाळणार आहे ना, म्हणून लाड करतो.
आता इकडं काय बघू दिसतंय.
अरे
10,000 रुपये.
एक रुपया, एक रुपया.
एक.
ओरिजिनल मारो भाई, ओरिजिनल मारो.
वर ना ग वैद्य.
बेटा जिंदगी अपनी.
असू द्या.
बघा.
तुम्ही
बसती बसती.
दादा.
अगं जुळणं झालंय पैसा म्हणून पडतोय तो.
परी कुठे? परी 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 आई.
बाई.